Anjangaon Surji शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील महादेव मंदिर ते नवाब हॉलपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळणी झाल्याने अनेकदा निवेदन देण्यात आले, मात्र प्रशासनाने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे प्रशासनाला कंटाळून बुधवारी काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे महासचिव तेजस अभ्यंकर कार्यकर्त्यांसह नगर परिषद इमारतीवर चढून उडी मारो आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. त्यासाठी ते इमारतीवरही चढल्याने नगर परिषद प्रशासनाची तारांबळ उडाली. अखेर प्रशासनाने त्यांची दखल घेतल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले. शहरातील नॉगजी फ्लॅटमधील जुना डांबरी रस्ता उखडल्यानं नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास होतोय. या संदर्भात स्थानिक नागरिक व तेजस अभ्यंकर यांनी तात्काळ रस्ता न झाल्यास नगर परिषद इमारतीवर चढून उडी मारो आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मंगळवारी मुख्याधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेतून काहीही निष्पन्न न झाल्यानं अखेर बुधवारी आंदोलनकर्ते इमारतीवर चढले. त्यामुळे प्रशासनाची काही काळ तारांबळ उडाली होती. अखेर तहसीलदार पुष्पा सोळंके आणि मुख्याधिकारी दादाराव डुल्हारकर यांनी आंदोलनकर्त्यांशी पुन्हा चर्चा करून पंधरा दिवसात रस्त्याच्या कामाचे अंदाजपत्रक शासकीय मंजुरीकरता पाठवण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलनकर्ते इमारतीवरून खाली उतरले. यावेळी आंदोलनात जानीभाई, सोमेश इंगळे, रियाज खान, कादर शाह, अहमद शाह, मोहम्मद आबिद, शेख मेहबूब, शाहरुख खान, शाबिर खान, शब्बीर शाह, वजीर शाह आदी उपस्थित होते. यावेळी नगर परिषदेमध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. Anjangaon Surji news, Shah Umar Abdullah.
हे जे नगर परिषदेचे टॅक्स भरणारे लोक आहे यांना काही इथं जागा नाही आहे, स्थान नाही आहे. इथं जो ठेकेदार असेल त्यालाच अंदर बसवल्या जाते आणि त्यांनाच कॅबिनमध्ये जागा आहे.
नाही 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 आलेल्या नाग सर्व आलेल्या नागरिकांना बसायची व्यवस्था करायची असं काही नाही आहे.
लोकांना तात्काळ बाहेर उभं राहावं लागते. यांना अभंगांना कशी वागणूक द्यायची, त्याचे नियम काय याची सुद्धा माहिती नाही आहे.
आणि सर्वांनी ते काही घर नाही आहे कोणाचं, कारण हे आहे.
नाही तर यांना अभंगांना कोणता वेळ आहे याची काही जाणीव नाही आहे. येतात, आपल्या बॉटला घेतात गाडीत आणि तिथूनच रवाना होतात. याचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत.
त्याच्यानंतर सुधारणा करतात ते कामामध्ये. तुम्ही नंतर सांगा काय तर.
वीस वर्षापासून अंजनगाव नगर परिषद अंतर्गत येणारा नवगजी प्लाट येथील मुख्य रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्या ठिकाणी बहुसंख्य लोकांची त्या रोडून वर्दळ आहे, परंतु नगर परिषद प्रशासनाचे याकडे लक्ष नव्हते. ते आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना लक्ष केंद्रित करून दिले आणि नगर परिषदेवर चढून आम्ही त्याचा तीव्र निषेध केला, आंदोलन केलं. तालुका दंडाधिकारी, अ, तहसीलदार मॅडम या ठिकाणी आल्या, त्यांच्या अ, विनंतीवरून आम्ही येत्या पंधरा दिवसात आम्हाला आमच्या कामाची मा मार्गी लावण्याचं त्यांनी आश्वासन दिले. त्यांच्या विनंतीवरून आम्ही यांचं आंदोलन मागे घेतलं.